नमस्कार, माझं नाव जयवंती महेंद्र गावित. मी सुरगाण्याची राहणारी आहे आणि मला पाईल्स म्हणजे मूळव्याधाचा त्रास खूप होत होता आणि मला त्या वेदना असह्य होत होत्या आणि मला डॉक्टर घोंगडे डॉक्टरांचा पत्ता मिळाला, संजीवनी क्लिनिक. तिथे मी त्यांची ट्रीटमेंट घेतली त्या पाईल्सवर. तर मला जवळजवळ 100% फरक जाणवलेला आहे आणि खूप फायदा होतो. आणि आपल्याला ते खूप समजावून पण सांगतात की गोळ्या औषधं कसे व्यवस्थित घ्यायचे, आहार कसा घ्यायचा, योग वगैरे कसा करायचा, ते सगळे व्यवस्थित समजावून सांगतात. आपली हिस्ट्री व्यवस्थित विचारतात आणि त्याच्यावर 100% उपचार होतातच. मला तरी झालेला आहे चांगला, 100% फरक पडलेला आहे. आणि तुम्ही पण सर्वांनी या एकदा त्या संजीवनी क्लिनिकला व्हिजिट द्या तुम्ही आणि तुमचं पण जो आजार असेल तो मुळापासून बरा होईल असं मी आश्वासन देते.